आज नागपंचमी आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे आटपली आणि देवपूजा करायला घेतली. देवपूजा केली की प्रसन्न वाटतं आणि अजून बाकीची पण बरीचशी कामं शिल्लक आहेत करायची. नंतर मुले वगैरे उठली की त्यांचा चहा नाश्ता गडबड होते, म्हणून म्हटलं अगोदर देवपूजा करून घेऊया. देवपूजा करून झाली आणि बाहेर आले. तुळशीची पण पूजा करायची होती, म्हणून मग पाणी, अगरबत्ती आणि हळदी कुंकू घेऊन बाहेर आले. म्हटलं आता तुळशीला पण पू पाणी घालून घेऊया. बाहेर छान पाऊस पडून उघडला होता, त्यामुळे वातावरण पण छान होतं. गार असं वारं सुटलं होतं, प्रसन्न वाटत होतं. म्हटलं आता देवपूजा झाली आहे म्हटल्यानंतर तुळशीची पण पूजा करून घेऊया. तुळशीला पण पाणी घातलं, अगरबत्ती लावली आणि पूजा करून घेतली. तुळशीची पण पूजा करून घेतली की छान वाटतं. दारातल्या जाईला बघा बारीक बारीक अशा छान कळ्या लागल्यात. समोरच्या घरात नागोबा आणायला जाताना झाडाकडे लक्ष गेलं. आज नागपंचमी असल्यामुळे कुंभारांच्या घरात जाऊन नागोबा घेऊन आले. पूजेसाठी आज चिखलाचा नागोबा लागतो म्हणून तो घेऊन आले. नाश्त्यासाठी सूप बनवलं होतं, म्हटलं थोडं सूप पिऊन घ्यावं. तेवढ्यात बाहेरून बच्चे कंपनीचा आवाज आला, म्हणून उठून बाहेर गेले तर खरंच बच्चे कंपनी घराची. हे बघा किती छान आणि फ्रेश मूडमध्ये यांचं आगमन झालंय.
कुठं गेली?
कुठं जाऊ, कुठं सुद्धा गेलो नव्हतो, घरातच होतो की.
काय कराय?
आल्यापासून त्यांनी खूपच धमाल केली. खरं तर त्यांची लुडबुड खूप छान वाटत होती, सारख्या प्रश्न विचारत होत्या. नंतर आता त्यांनी मला गाणी पण म्हणून दाखवलीत.
Jump up high, jump up high, listen to the music and jump up high. बोला. So clap your hands, clap your hands, listen to the music and clap your hands. बस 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 इथं. थांब, मी जवळ बसतो. ये. बस. आत्ताच कोण करायचं? माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, काका येतात नि काकी येते, कोण कोण गोड गोड काय छान छान बावली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, दादा येतात नि वहिनी येते, सणे फुटाणे देऊन जाते.
माझ्या या दारातून कोण कोण येते आणि कोण कोण येते. आई बाबा येतात, आई येते, गोड गोड पापी देऊन जाते.
घ्या पापी आता दोघी पण.
Clap, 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 clap your hands, clap your hands, listen to the music and clap your hands, tap your feet, tap your feet, listen to the music and tap your feet, jump up high, jump up high, listen to the music and jump up high, clap your hands, clap your hands, listen to the music and clap your
नंतर यांनी फुगडी घातली, माझ्या पण पाठीमागे लागले. मग मी पण यांच्यात मग या बच्चे कंपनीनं मला पण फुगडी घालायला लावली.
थीम होत नाही.
मला जास्त सवय नाही आहे. यांच्याबरोबर वेळ कसा गेला समजलाच नाही. धमाल मजा मस्ती करून झाल्यानंतर यांनी थोडा खाऊ पण खाल्ला आणि आता यांची घरी जायची वेळ झाली आहे. या बघा, त्या निघाल्यात आता. चला, बाय बाय.